पाचगणी परिसरात गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यांचा आणि गाढवांचा वावर वाढला आहे. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांना कुत्र्याने चावण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. ही भटकी कुत्री झुंडीने फिरत असून चिमुकले, वयोवृद्ध महिला, तरुणींवर हल्ले करत आहेत. सकाळी संध्याकाळी शाळकरी मुलांसह पादचारी व दुचाकीस्वारांना त्रास सहन करावा लागत आहे. सकाळी मुलांना शाळेत सोडताना कुत्रे अंगावर येतात, तसेच दुचाकी चालकांना या कुत्र्यांचा अडथळा येत असल्याने अपघाताची भीती आहे. उघड्यावर अन्न दिल्याने ही भटकी कुत्री परिसरात फिरताना दिसत आहेत. तसेच ही कुत्री दुचाकी व पादचाऱ्यांचा पाठलाग करत असल्याने नागरिकांमध्ये व पर्यटकांमध्ये भीती पसरली आहे. यासाठी पालिकेने नगरपालिका विभागाने खर खबरदारी म्हणून मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी येथील परिसरातील नागरिक व पर्यटकांनी केली आहे. शहरात अलीकडे भटक्या कुत्र्यांना रस्त्यावर अन्न देणे, रस्त्यात बिस्किट टाकणे याचे प्रमाण वाढले आहे. मात्र यातून या भटक्या कुत्र्यांमध्ये आक्रमकता वाढत असल्याचे वास्तव आहे. मुख्य रस्त्यावर बिनदिक्कतपणे मोकाट जनावरे फिरताना दिसत आहेत. त्याचे गांभीर्य लक्ष देता भटक्या कुत्र्यांना आणि त्यांना रस्त्यावर अन्न देणाऱ्यांनाही प्रतिबंध करण्याची गरज सध्या व्यक्त केली जात आहे. या भटक्या कुत्र्यांचा व मोकाट जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी पाचगणी शहरातील नागरिक तसेच पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात केली आहे.